तर मला काय सांगणार, तुम्ही दुष्काळाची पाहणी करतायत, काय तुम्हाला आढळलेलं आहे आणि दुष्काळाची परिस्थिती आज कशी आहे?
भयावह दुष्काळ आहे महाराष्ट्रामध्ये. जवळपास पंच्याहत्तर टक्के भागामध्ये दुष्काळाची भयावह परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची पिकं वाळलेली आहेत हे आपण पाहतोच आहे, ते आपल्याला दिसते पण आहे. मग तुतीची शेती असो या आमच्या डाळिंबाची शेती असो, मोसंबीची शेती असो, संपूर्ण हे नगदी पीक आज वाळलेलं आहे. एक झाड उभं करायला याला सहा वर्ष लागतं. लहान पोरासारखं हा झाड मोठं करते आणि मग त्याला फळं लागतात आणि मग शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात. पण आता पीक हाती येण्याच्या पहिलेच आज शेतकऱ्यांची पिकं वाळलेली आहे. मुख्यमंत्र्याला फोन लावायचं तर फोन मुख्यमंत्री not reachable, कृषीमंत्री not reachable, आणि जे काही माहिती आहे की मुख्यमंत्री सुट्टीवर आहेत आणि मंत्री विदेशात आहेत. आज ही जी काही परिस्थिती आहे, ना पिण्याचं पाणी, ना जनावरांना चाऱ्याचं पाणी, जनावरांना चारा, आणि अशा परिस्थितीमध्ये जनता बेजार आणि सरकार आरामात. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या मोठ्या प्रमाणात वाढल्यात आणि म्हणून काँग्रेसने भूमिका याच्यामध्ये अशी घेतली की काँग्रेस स्वतः शेतकऱ्यांमध्ये जाणार, शेतकऱ्यांना धीर देणार की आत्महत्या कोणी करू नका. आज जे काही माजलेलं सरकार या सत्तेमध्ये आहे, हे सरकार आपण काढू आणि शेतकऱ्यांना जे काही मूठभर लोकांसाठी जे सरकार चाललेलं आहे, गर्भश्रीमंतासाठी चाललेलं आहे, पण हे शेतकऱ्यांचं पुढचं सरकार आपण आणू आणि शेतकऱ्यांना अच्छे दिन आणू, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आणि हे सगळी परिस्थिती बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
सर, आज तुम्ही मोसंबी बागांची पाहणी केली आहे, शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं काय?
कोणीतरी आमचं ऐकायला तरी आलं पाहिजे, ही भावना शेतकऱ्यांची आहे. सरकार यायला तयार नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतात आहेत. शेतकऱ्यांनी आता हे काही बागायत मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक झाड उभं करायला त्याला सहा वर्ष लागतं, त्याला खर्च करावा लागतो, लहान मुळासारखं त्याला पोसावं लागतं आणि मग ते फळ येतात. आता ही झाडं फळाला आली आणि आज ही झाडं वाढलीत, ते त्या शेतकऱ्यांची अवस्था काय असेल, घेतलेलं कर्ज कसं परत करायचं, मुलाबाळाचं शिक्षण कसं करायचं, कुटुंब कसं चालवायची, ही आज भीती त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि असं त्याचं दुःख ऐकूनच खऱ्या अर्थानं हे कळायलाच कारण नाही की त्याच्या डोळ्याचं अश्रू कसं पुसायचं. पण सरकारनी या शेतकऱ्यांच्या भावना आणि नोव्हेंबर महिन्यामध्येच आम्ही शेत सरकारला सांगितलं होतं की यावर्षी दुष्काळ पडण्याची स्थिती आहे, पाण्याचं नियोजन प्रॉपर करा. सरकार ऐकायलाच तयार नाही. गर्भश्रीमंतासाठी सरकार चालतंय, ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातमध्ये पाठवायचे, बेरोजगारी वाढायची, ही परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे. आणि म्हणून या सगळ्यासाठी सरकारचे डोळे उघडण्यासाठी.